नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया शिवशक्तीचं छानसं असं भजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, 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 त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. डाव चौरस मांडला दोघे बसले खेळाया, डाव चौरस मांडला दोघे बसले खेळाया. पार्वतीने डाव जिंकला देव रुसूनिया गेला, पार्वतीने डाव जिंकला देव रुसूनिया गेला. स्वर्गामधून या फुलांचा देव वर्षाव करती, स्वर्गामधून फुलांचा देव वर्षाव करती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. महादेव कैलासाला गेला डोळे लावून या बसला, महादेव कैलासाला गेला डोळे लावून या बसला. चिंता लागली या पार्वतीला कस आणू मी देवाला, चिंता लागली या पार्वतीला कस आणू मी देवाला. अशी भिल्लीन गोंडीन नाच गायन करती. अशी भिल्लीन गोंडीन नाच गायन करती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. देव देवादी महादेव मोठा बसाया चौशून्याचा ओटा. देव देवादी महादेव मोठा बसाया चौशून्याचा ओटा. दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती. दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. संगे घेऊन गणपती. धन्यवाद. हर हर महादेव.